श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. श्रोतो, आपण कितीही जवळ असाल आणि dattagurunची जर इच्छा नसेल तर आपल्याला दत्तदर्शन भेटू शकत नाही. याचीच प्रचिती देणारा आज एक गिरनार यात्रेचा अनुभव. आजचा हा अनुभव आहे तन्मयी पाठक यांचा. त्यांच्या बाबतीत घडून आलेला अशाच स्वरूपाचा एक अनुभव त्यांनी आपल्याला आज सांगितला आहे. चला तर मग ऐकूया त्यांचा अनुभव त्यांच्याच शब्दांमध्ये. पण तत्पूर्वी आपल्यासोबत जर असे काही अनुभव घडत असतील तर ते आपण आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचू. चला सुरुवात करूया आजच्या या अनुभवाला तन्मयी प्रफुल्ल पाठक यांच्याच शब्दांमध्ये. श्री गुरुदेव दत्त. मी तन्मयी प्रफुल्ल पाठक, राहणार डोंबिवली. तुम्हाला माझा गिरनार यात्रेचा किंबहुना दोनदा गिरनार कसे झाले त्याचा अनुभव सांगू इच्छिते. गिरनार गुरुशिखर चढायचं असल्यास आपल्याला आपल्या अहंकाराचा त्याग केला पाहिजे, तरच आपल्याला गुरुशिखरापर्यंत पोहोचता येते. आणि या गोष्टीचा मी माझ्या बाबतीत अनुभव घेतलाय, तो मी आता तुम्हाला सांगू इच्छिते. मी देवाला मानते, सगळ्या देवांना पूजते, पण या अनुभवानंतर मी dattagurunना जास्त मानायला लागले. 2021च्या जानेवारी महिन्यात आम्ही आणि आमच्या घरचे आमची गाडी घेऊन कष्टभंजन मारुतीला गेलो होतो आणि मग तेथूनच आमचं गिरनारला जायचं ठरलं. हे ऐकल्यानंतर मी खूप खुश झाले, कारण मी गिरनारबद्दल खूप ऐकलं होतं की गुरुशिखरापर्यंत पोचायला 9999 पायऱ्या पार करून जावं लागतं आणि खऱ्या दत्तभक्ताला वाटेत काही अनुभवही येतात. आम्ही दुपारी गिरनारला पोचलो आणि आमचा रोपवेने जायचा प्लॅन ठरत होता, पण मला मात्र चढतच जायचं होतं. मला आणि माझ्यासोबत माझ्या भावाला तेजसला पण. आई बाबा आणि आत्या चढायला तयार होते, पण आजी आजोबा आणि काकाच राहिले असते म्हणून त्यांनीही रोपवेनीच जायचं ठरवलं. पण आम्ही दोघांनी खूप हट्ट धरला चढत जाण्याचा. घरचे आम्हाला म्हणाले की एकतर अनोळखी ठिकाण आहे आणि त्यात तुम्ही रात्री कसं चढत जाणार. मग मी आमच्या गाण्याच्या क्लासमधल्या काकांना फोन केला आणि त्यांना कधी चढायला सुरुवात करायची ते विचारलं, कारण ते वर्षातून 2-3 वेळा तरी गिरनारला जातातच, त्यामुळे त्यांना तिथली बरीचशी माहिती आहे. ते म्हणाले, पौर्णिमेला लोक रात्री चढायला सुरुवात करतात, पण तुम्हाला जर रात्री चढायला सुरुवात करायची असेल तर तुम्ही ग्रुपनी चढा, कारण त्या दिवशी पौर्णिमा नव्हती. आणि जर दोघेच चढणार असाल तर साधारण पहाटे 4 वाजता चढायला सुरुवात करा. मग त्याप्रमाणे मी घरच्यांना सांगितलं, तरी पण काका म्हणत होता की नका जाऊ म्हणून. तर मी त्याला रागातच म्हणाली की मी भीमाशंकराचा डोंगर चढली आहे आणि गिरनार का नाही चढू शकणार.
या माझ्या वाक्यात अहंकार जाणवत होता. आम्ही कोणाचं ऐकत नाही म्हटल्यावर त्यांनी आम्हाला जा म्हणून सांगितलं. रात्री लॉजवर घरच्यांनी रोपवेची तिकीटं काढली. मी आणि तेजस आम्ही पहाटे 3 वाजता उठलो, आंघोळ केली आणि 4 वाजता पहिल्या पायरीवर आलो. पहिल्या पायरीवर डोकं ठेवून girnar चढायला सुरुवात करायची असते, पण माझ्याकडून तेही राहून गेलं आणि आम्ही उत्साहात चढायला सुरुवात केली. वाटेत थोडं खायला आणि प्यायला पाणी बरोबर घेतलं आणि आम्ही चढायला सुरुवात करायच्या आधी काठी घेतली होती. चढायला सुरुवात केली तेव्हा आमच्या व्यतिरिक्त एक चिटपाखरूही दिसत नव्हतं. त्यात अंधार आणि कडाक्याची थंडी, त्यामुळे थोडी भीती वाटत होती. आम्हाला वाटेत 3 मुलं आमच्या मागून आलेली दिसली तेव्हा थोडं बरं वाटलं. कधी ते आमच्या पुढे तर कधी मागे होते. आम्ही थोडं थोडं थांबत चढत होतो. तेजसपेक्षा मलाच जास्त दम लागत होता. ते तिघे बऱ्याच ठिकाणी खायला थांबत होते. एका ठिकाणी ते थांबले आणि आमच्या मागे पडले. 2000 पायऱ्या झाल्यानंतर मनात विचार आला की अजून 8000 पायऱ्या चढायच्या आहेत. 3000 पायऱ्या झाल्या. मग 4000 पायऱ्यांवर जैन मंदिर अगदी जवळ आलेलं असताना मी तेजसला म्हटलं की आता मला काही चढणं शक्य नाही. डोलीवाल्याला विचारलं तर तो जास्तच पैसे सांगत होता. मग मी तेजसला म्हटलं की तो पुढे जा, मी परत खाली जाते. पण तो मला एकटीला सोडायला काही तयार नव्हता. मग आम्ही दोघांनीही खाली उतरायचं आणि घरच्यांबरोबर रोपवेने जायचा निर्णय घेतला. 4000 पायऱ्या कुठेही जास्त न थांबता उतरल्यामुळे पाय खूपच दुखत होते. रोपवेमध्ये काठी चालणार नाही म्हणून आम्ही ती खाली जमा केली आणि आम्ही रोपवेने गेलो. आम्हाला काहीच माहीत नसल्यामुळे आम्हाला वाटलं की हेच गुरुशिखर आहे, पण ते अंबाजी मंदिर होते. तिथे आम्हाला एकाकडून समजले की गुरुशिखर अजून 5000 पायऱ्यांवर आहे. आजी आजोबा आणि काकाला डोली केली. माझे पाय खूपच दुखत होते, तरी पण मी प्रयत्न करायचं ठरवलं आणि आम्ही निघालो. गोरक्षनाथ शिखराच्या थोडं पुढं गेल्यानंतर तिथून गुरुशिखर दिसते, पण ते लांब आहे म्हणून माझ्या बाबांनी परत खाली यायचा निर्णय घेतला. पण आम्ही परत फिरलो तेव्हा आम्हाला आजी आजोबा आणि काका तिघेही भेटले. मग बाबांनी विचार केला की परत येऊन एवढ्या वेळ नुसतं बसायला लागेल आणि तिघांना यायला उशीर होईल, म्हणून ते म्हणाले की आपण दर्शन घ्यायला जाऊया. मी म्हटलं मी काही येऊ शकणार नाही, तुम्ही जा. माझ्याबरोबर तेजस पण थांबला, पण मागे यायचा निर्णय घेतल्यामुळे मम्मी खाली परत जायला निघाली होती आणि तिचा फोनही लागत नव्हता, म्हणून तेजस मम्मीला बोलवायला बराच खाली गेला. तेवढ्यात मी उतरताना मला ते दोघे भेटले. तेव्हा मी मम्मीला म्हटलं की बाबा आणि आत्या पुढे गेले आहेत, तू जा लवकर. कोणाचा फोनही लागत नव्हता. मग माझ्या लक्षात आलं की आजीचा फोन आत्याकडे आहे आणि तो लागत होता, कारण एक फोन तिच्या फोनवर येऊन गेला होता.
मग आम्ही आजीच्या फोनवर फोन केला तर तो लागला आणि आत्याला सांगितलं की तुम्ही दोघे थांबा, मम्मी येते आहे. मम्मीच्या पर्सचा पट्टा तुटल्यामुळे तिने माझ्याकडे पर्स दिली आणि ती फक्त फोन घेऊन गेली. पर्स तुटणे आणि ती मम्मीने माझ्याकडे देणे या मागचं दत्त महाराजांचं नियोजन काय होतं ते मला तेव्हा समजलं नाही. मम्मीला dattagurunवर अजिबात विश्वास नसताना देखील ती परत उलटी येऊन सुद्धा महाराजांनी तिला दर्शन द्यायचं म्हणून परत बोलावून घेतलं. ही एक परिस्थिती आली. आम्ही दोघे रोपवेनी खाली आलो. 12 वाजता हॉटेलमधून चेकआउट करायचं होतं म्हणून आम्ही सगळं सामान काढून गाडीत ठेवलं. गाडी उघडताना माझ्या लक्षात आलं की पर्सचा पट्टा तुटण्यामागचं महाराजांचं काय नियोजन होतं ते मला समजलं. कारण मम्मीच्या पर्समध्ये गाडीची चावी होती. चावी नसती तर आम्ही एवढा वेळ उन्हात कुठे बसलो असतो. सगळेजण खाली आल्यावर आम्ही जेवलो आणि मग सोमनाथला जायला निघालो. पण मनात कुठेतरी खंत वाटत होती की एवढं जवळ जाऊन पण मला आणि माझ्या या पर्यायाने तेजसला पण दर्शन झाले नाही. याचं उत्तर काही मला सापडत नव्हतं. त्या दिवशी सोमनाथला राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सोमनाथचं दर्शन घेतलं आणि परतीच्या प्रवासाला निघालो. तेव्हा काका मला म्हणाला की सगळ्यात वयस्कर माणसाला दर्शन झालं, पण जे सगळ्यात लहान आहेत, जे चढत जाऊ शकतात, त्यांना दर्शन नाही झालं. आणि त्यामागचं कारण म्हणजे अहंकार. मी जे अहंकारात बोलली की भीमाशंकर चढली तर girnar का नाही चढू शकणार, हे कारण ऐकल्यावर मला कळून चुकलं की girnar गुरुशिखर चढायचं असेल तर अहंकाराचा स्पर्शही होता कामा नये. महाराजांना शरण गेलं की तेच आपल्याला चढून नेतात. पहिली प्रचिती म्हणजे मम्मी परत खाली उतरून सुद्धा परत वर चढून गेली आणि तिचं दर्शन सुद्धा झालं. आणि दुसरी प्रचिती म्हणजे मम्मीच्या पर्सचा पट्टा तुटणे. म्हणजे महाराजांनी आमचं गर्भहरण केलं आणि आमची काळजी म्हणून मम्मीच्या पर्सचा पट्टा तुटला. नाहीतर आम्हाला गाडीची चावी नसल्यामुळे हॉटेलची रूम खाली केल्यावर एवढा वेळ कुठे थांबायचा हा प्रश्न होताच. ही प्रचिती आल्यानंतर माझ्या मनात महाराजांबद्दल अजूनच आदर निर्माण झाला आणि पर्यायाने आईच्या मनातही आदर निर्माण झाला. त्यानंतर मी ठरवलं की आता मी girnarला परत येईन आणि पूर्ण 9999 पायऱ्या चढून जाईल आणि उतरूनही येईल. girnarला पुन्हा जायचा योग मला 2022 सालच्या जुलै महिन्याच्या 13 तारखेला आला, ज्या दिवशी गुरुपौर्णिमा होती. त्याआधी माझं आणि मम्मीचं गुरुचरित्र पारायण झालं आणि 20 मेला आम्ही माझं तेजसचं, अभिषेक म्हणजे तेजसचा मित्र आणि योगेश म्हणजे माझा कलीग, जसं 11 जुलैचं बांद्रा टर्मिनस ते वेरावळचं तिकीट बुक केलं आणि परतीचं राजकोट ते पनवेल असं बुक केलं.
जायची तिकीट कन्फर्म नव्हती, पण यायची कन्फर्म होती. माझी अजून एक कलिग, तिचंही तिकीट बुक केलं आणि मग माझी आत्तेबहीण यायचं म्हणून मागे लागली, म्हणून तिचंही तिकीट बुक केलं. पण आयत्या वेळेला 2 दिवस आधी माझ्या बॉसने आमची सुट्टी रद्द केली आणि म्हणून योगेश आणि मनीषाचं यायचं कॅन्सल झालं. पण मी सुट्टीची पर्वा न करता सरळ जायला निघाली. एवढा गुरुपौर्णिमेचा योग जुळून आलेला असताना मी कसे काय जायचं रद्द करणार होते? म्हणजे नशीब बघायला कसं असतं, ज्याचं तिकीट माझ्या बहिणीच्या आधी बुक केलं त्याचं यायचं रद्द झालं आणि सायलीने म्हणजे माझ्या बहिणीने उशिरा सांगून देखील आणि एवढं वेटिंग असताना देखील आमची तिकीट कन्फर्म झाली. आणि मग 11 जुलै 2022ला सोमवारी आम्ही ट्रेनमध्ये बसलो बोरिवलीहून. महाराजांच्या दर्शनाला जायची ओढ लागली होती आणि विश्वासच बसत नव्हता की महाराजांच्या दर्शनाला निघालो आहे. 12 तारखेला सकाळी 7 वाजता वेरावळला पोहोचलो. एक खोली अंघोळीपुरती घेतली, मग सोमनाथाचं दर्शन घेतलं, नाश्ता केला आणि बस पकडून जुनागडला जायला निघालो. तिथून मग तलेठीला गेलो. मी आधी उल्लेख केला होता त्या माझ्या गाण्याच्या क्लासमधल्या तुळपुळे काकांबद्दल. त्यांनी आम्हा चौघांची जेवायची राहायची सोय केली होती. मी निघायच्या एक दिवस आधी त्यांना फोन केला होता. त्यांच्यासोबत पण 23 जणांचा ग्रुप होता आणि आम्ही चौघेजण. आम्ही दामोदर कुंडाच्या इथे जाऊन चिंतामणी गणेशाचं मंदिर आहे आणि मग आत गेल्यावर इतरही देवाचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊन आम्ही निघालो. रस्त्यात कावा नावाचं पेय प्रसिद्ध आहे, ते आम्ही प्यायलो. ते पित असताना काकांनी आम्हाला गिरनारची माहिती दिली आणि भवनाथचीही माहिती दिली. भवनाथचं दर्शन घेतल्याशिवाय girnar चढायला सुरुवात करत नाहीत आणि उतरल्यावर पण भवनाथचं दर्शन घ्यायचंच. आम्ही रात्री 9 वाजता चढायला सुरुवात केली. वाटेमध्ये खायला आणि प्यायला पाणी बरोबर घेतलं होतं. रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही 5000 पायऱ्या चढून अंबाजी मंदिरापर्यंत पोहोचलो, पण मंदिर बंद होते. 4000 पायऱ्यांपासून प्रचंड पाऊस आणि वारा सुटला होता. 4000 पायऱ्यांपासून प्रचंड पाऊस आणि वारा सुटला होता आणि काळाकुट्ट अंधार. तरीही सगळे दत्तभक्त एकमेकांना जय गिरनारी असे म्हणत जात. 2500 पायऱ्यांवर असलेल्या गोरक्षनाथ गुहेचं पण दर्शन घेतलं आणि मग साधारण 2:45 वाजता आम्ही गुरुशिखरावर पोचलो. दत्त महाराजांच्या दर्शनाची इच्छा आता पूर्ण होणार होती. जसं महाराजांचं दर्शन घेतलं तसं मी धन्य झाले. माझ्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. dattagurunच्या त्या पादुका, ती लोभस मूर्ती पाहून तिथून हलावसच वाटत नव्हतं. शेवटी महाराजांनी मला एवढ्या पायऱ्या चढून आणलं आणि त्यांनी दर्शन दिलं ते गुरुपौर्णिमेला ब्रह्ममुहूर्तावर.
गुरुपौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी होती. मग आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. मध्ये कमंडल कुंडात गेलो. तिथे शिदा दिली, प्रसाद घेतला आणि आम्ही निघालो. खूप पाऊस असल्यामुळे रोपवेही बंद होता. शेवट 3000 पायऱ्या राहिलेल्या असताना माझ्या पायात क्रॅम्प आला. मग थोडं थांबून परत उतरायला सुरुवात केली. अगदी थोड्या पायऱ्या तर मी एका पायावरच उतरले. काठीचा आधार होता म्हणून जाणवलं नाही. आम्ही सकाळी 9 वाजता खाली उतरलो. खाली एक बाई गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचं पुस्तक वाटत होती. ते मी घेतलं. रिक्षा केली आणि भवनाथाचं दर्शन घेतलं आणि रूमवरती गेलो. 4000 पायऱ्यांपासून जो पाऊस लागला होता तो आम्ही खाली उतरोस्तोवर पडतच होता. खूप थकलो होतो, पायही खूप दुखत होते. मग मालिश केली. काकांची आणि त्यांच्या ग्रुपची ट्रेन दुपारी 12 वाजता होती, म्हणून आम्ही पण त्यांच्याबरोबर जेवून घेतलं. जेवून ते सगळे निघाले आणि आमची ट्रेन राजकोटहून रात्रीची असल्यामुळे आम्हाला काकांनी सांगितलं की 2 वाजता तुम्ही रूम खाली करा. आम्ही दमलेलो असल्यामुळे थोडं झोपलो आणि 2 वाजता रूम खाली करून निघालो. जुनागडला आलो. आम्हाला जुनागडवरून 3 वाजताची राजकोटची बस मिळाली. राजकोटला पोहोचायला आम्हाला 5 वाजले. आमची ट्रेन रात्री 10 वाजून 50 मिनिटाला होती. मग 8:30 वाजेपर्यंत आम्ही राजकोट बसस्टँडवरच बसलो. मग 8:30 वाजता स्टेशनला जायला निघालो. स्टेशनला पोहोचलो. तिथे हॉटेलमध्ये जेवलो. मग परत स्टेशनवरती आलो. ट्रेन 20 मिनिटं लेट झाली. सकाळी 11 वाजून 25 मिनिटाला पनवेलला उतरणार होतो, पण ट्रेनमध्येच निळजे स्टेशनला थांबल्यामुळे आम्ही तिथेच उतरलो. रिक्षा पडून लोढा पालावाला आलो आणि तिथून बस पकडून आलो. माझे बाबा आम्हाला घ्यायला आले होते आणि अशा पद्धतीने माझी गिरनार यात्रा पूर्ण झाली. तर असा होता हा माझा गिरनार यात्रेचा अनुभव, जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. आणि श्रोतो, याचबरोबर तन्मयी पाठक यांचा गिरनार यात्रेचा हा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. हा अनुभव तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले काही अनुभव असतील तर तेही आम्हाला पाठवा.